मनोर येथील काही महिला काल या संदर्भात माझ्याकडे भेटण्यासाठी आलेले होते. त्यांचं संपूर्ण प्रकरण पाहता साधारणतः काही ज्या क्रेडिट सोसायटी आहेत, छोट्या बँका आहेत, ज्या इथल्या आहेत, जिल्ह्याच्या बाहेरच्या आहेत आणि काही राज्याबाहेरच्याही आहेत, अशा या सोसायटीनी या महिलांच्या गटासाठी काही लोन दिलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात त्या महिलांनी ते लोन आपल्या नावावर घेऊन एका वेगळ्या व्यक्तीला ते काढून दिलेलं आहे आणि त्या व्यक्तीने त्या पैशाचा वापर केलेला आहे. त्यातले काही पैसे हे ज्यांच्या नावावर लोन आहे त्यांना त्यांनी थोडं थोडेसे पैसे परत दिलेले आहेत, परंतु बाकीचे पैसे त्यांनी पूर्णतः वापरलेले आहेत. आणि हे संपूर्ण बाब ही बँक, संबंधित पतसंस्था आणि ज्यांनीही पैसे वापरलेले आहेत यांच्या संगनमतातून झालेले आहे असं साधारणतः प्रायमा फेसी दिसतं आहे. हा प्रकरण गंभीर याच्यासाठी आहे की ह्या संपूर्ण महिलाचा गट जो आहे तो अशिक्षित आहे. त्यांना हे बँक लोन ते परत द्यायचं असतं, त्याच्यावर व्याज असतं, या सर्व बाबी कुठल्याही माहीत नाही आहेत. त्यांना फक्त याच्यामध्ये आपण सही केल्यानंतर काहीतरी फायदा होईल या आशेने त्यांनी हे संपूर्ण केलेलं आहे असं प्रायमा फेसी दिसतं आहे. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन प्रभारी अधिकारी मनोर यांना याचा तपास दिलेला आहे. या महिलांची तक्रार घेऊन पुढील कारवाई <clears throat> आम्ही करत आहोत.